एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस युपीच्या संभलमध्ये सिव्हिल जज आदित्य सिंग यांच्या कोर्टामध्ये एक याचिका दाखल होते. याचिकेमध्ये दावा केला जातो, संभलमध्ये जी जामा मस्जिद आहे तिथे पूर्वी हरिहर मंदिर होते. जवळपास पाचशे वर्षापूर्वी मंदिर तोडून इथं मस्जिद बनवण्यात आली असा दावा केला जातो. नक्की काय आहे पूर्ण विवाद, कोणी केस फाईल केली, नेमकं काय घडलं युपीतील संभलमध्ये, हेच बघणार आहोत आपण आज या व्हिडिओमधून. नमस्कार मित्रांनो, मी राहुल, तुम्ही बघताय राहुल फॅक्टर. या केसची गंभीरता लक्षात घेऊन सिव्हिल कोर्ट काही तासामध्ये सुनावणी केल्यावर ॲडव्होकेट कमिशनरला अपॉइंट केलं जातं आणि मस्जिदच्या इनिशियल सर्वेचे आदेश दिले जातात. नोव्हेंबर एकोणतीस पर्यंत सर्वेची रिपोर्ट सादर करायला सांगितलं जातं. त्याच दिवशी संध्याकाळी सर्वे देखील केला जातो, पण काही कारणामुळे दुसऱ्या वेळेस टीमला सर्वे करायला जावं लागतं. तेव्हा मात्र तिथले रहिवासी लोक भडकतात आणि पत्थरबाजी करतात. समोरून पोलीस देखील कारवाई करतात. पाच लोकांचा तिथे जीव जातो, पोलिसांना देखील काही दुखापत होते. यावर समाजवादी पार्टीचे अखिलेश यादव यांचं म्हणणं आहे, सरकारने युपी मध्ये झालेल्या इलेक्ट्रोल मेलोपॉलिटिक्सला लपवण्यासाठी हिंसा भडकवली आहे. पण उलट बीजेपीचंच म्हणणं आहे, इलेक्शन मध्ये खराब परफॉर्मन्समुळे इंडिया अलायन्सचे लोकच असे दंगे करतायत. या याचिकेत दावा केला आहे, जामा मस्जिदच्या जागेवर काही वर्षे पहिले श्री हरिहरेश्वर मंदिर होते. या याचिकेमध्ये असा दावा केलाय, जामा मस्जिद ज्या जागेवर आहे त्या जागेवर काही वर्षे पहिले श्री हरिहरेश्वर मंदिर होते, डेडिकेटेड टू लॉर्ड कल्की. त्यांचं म्हणणं आहे, हिंदू शास्त्रात लिहिलं आहे की संभळमध्ये स्वतः लॉर्ड विश्वकर्मा यांनी ब्रह्मांडच्या स्थापनेच्या सुरुवातीला या मंदिराचं निर्माण केलं होतं. याचिकाकर्ता यांचा दावा आहे, पंधराशे सत्तावीस अठ्ठावीस मध्ये बाबर आर्मीने या मंदिराला तोडून इथे मस्जिद बनवली गेली. परंतु मुस्लिम पक्षांचा दावा आहे, जामा मस्जिद आमची खूप वर्षापासून प्रार्थनास्थळ, धर्मस्थळ आहे आणि पार्लमेंट ऑफ सुप्रीम कोर्टने सरळ आदेश दिले आहेत, कोणालाही प्लेसेस ऑफ वर्शिप ऍक्ट दरम्यान कट ऑफ डेट पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर कोणत्याही धार्मिक स्थळ, कॅरेक्टर किंवा लोकेशन बदलता येणार नाही. अगदी सरळ सरळ भाषेत म्हणायला गेलं तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला जेव्हा आपला देश स्वतंत्र झाला त्यावेळेस जे धार्मिक स्थळ, मग ते मंदिर असो, मस्जिद असो, चर्च असो, गुरुद्वारा असो या फिर बुद्धिस्ट टेम्पल असो, जे जसे स्थित आहेत तसेच राहतील, त्याला बदलता येणार नाही असा हा कायदा सांगतो. जेव्हा प्रभू श्रीराम मंदिर विवाद चालू होता तेव्हा एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये व्ही पी सिंग यांच्या सरकारने हा कायदा तयार केला होता. हा कानूनचा उद्देश खूप सिंपल होता. अयोध्यामधील श्रीराम मंदिर सोडून दुसऱ्या कुठल्याही धार्मिक स्थळाला तोडणे किंवा त्याचं परिवर्तन करता येणार नाही असं हा कायदा सांगतो.
राम मंदिरचा प्रश्न तेव्हा खूप दशकांपासून चालत आलेला होता, म्हणून तो प्रश्न वगळला गेला. परंतु परत असे केसेस समोर येऊ नये आणि असे विवाद होऊ नये म्हणून हा लॉ अंमलात आणला गेला. काही जणांनी या कायद्याचं कौतुक देखील केलं. सुप्रीम कोर्टाने तर म्हटलं होतं की हा लॉ म्हणजे संविधानाचा ढाचा आहे. पण काही लोकांचं म्हणणं आहे हा लॉ हटवला पाहिजे. सरकारला पाहिजे तर तसं करूही शकतं, एनिथिंग is possible. पण ते करणार नाहीत, कारण त्यांना जेव्हा गरज पडेल तेव्हा एका संभळला ठिणगी टाकायची, लोक भडकणार, मरली जाणार, हम खतरे में है हेच बोलत राहणार. आणखी लोक परत घाबरणार आणि कोणाचा फायदा होणार तर फक्त पॉलिटिकल पार्टीचा. तर मित्रांनो, या सगळ्या प्रकरणावरती तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.